मित्रांनो, एकोणीसशे त्र्याण्णवचं वर्ष, मुंबईवर झालेल्या भयानक बॉम्बस्फोटानंतरचं वातावरण अजूनही भयभीत होतं. शहरात भीती, संताप, अविश्वास सगळंच होतं. आणि याच काळात एक बातमी आली जिच्यानं साऱ्या महाराष्ट्राचं राजकारण हादरलं. हिंदुहृदय सम्राट balasaheb thackeray यांना अटक होणार. हो, शिवसेना प्रमुख balasaheb thackeray, ज्यांच्या एका हाक्यानं मुंबई थांबत असे, ज्यांच्या शब्दांनी लाखो शिवसैनिक पेटत असत, त्या बाळासाहेबांना पोलीस पकडायला निघालेत अशी बातमी आली. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या मुंबई दंगलीनंतर सुदर्शन आयोगाच्या अहवालात असं म्हटलं गेलं होतं, दंगलीच्या काळात शिवसेनेनं आणि बाळासाहेबांनी उकसवणारं भाषण केलं. सरकार काँग्रेसचं होतं, मुख्यमंत्री होते शरद पवार आणि अहवालावर कारवाई करण्याची मागणी होत होती. आणि मग तेव्हा मुंबई पोलिसांच्या हाती आदेश आला, balasaheb thackeray यांना अटक करा. म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणातल्या सर्वात मोठ्या सिंहावर हात घालायचं धाडस केलं जात होतं. जसं हे समजलं तसं दादरपासून ठाण्यापर्यंत, परळपासून अंधेरीपर्यंत सगळीकडे हाहाकार माजला. शिवसैनिक रस्त्यावर उतरले, हातात भगवे झेंडे आणि घोषणांनी गगन भेदलं. जय बाळासाहेब, जय शिवसेना, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचा विजय असो, जय महाराष्ट्र. बाळासाहेबांना स्पर्श केला तर मुंबई पेटेल. लोकांनी दुकानं बंद केली, गाड्या थांबल्या, मुंबई अक्षरशः ठप्प झाली होती. अचानक बातमी आली, मातोश्रीवर पोलीस पोचले. मातोश्री समोर लोकांचा समुद्र जमला. शेकडो शिवसैनिक पोलिसांवर झेपावले. आमच्या साहेबांना कोणी हात लावू शकत नाही असा घोष सुरू झाला. पोलिसांमध्ये तणाव होता. सगळ्यांना माहीत होतं, जर बाळासाहेबांना स्पर्श केला तर मुंबईत आग लागेल. आणि खरंच तसं झालं. जिथं जिथं शिवसेनेचं वर्चस्व होतं तिथं गाड्या उलटल्या, बसेस जायल्या, लोकांनी निदर्शनं केली. काही ठिकाणी हिंसाचार झाला, पण लोकांची भावना होती साहेबांवर हात घालायचा नाही. balasaheb thackeray शांत होते, पण निर्धारानं म्हणाले, मी देशद्रोही नाही, मी मुंबईच्या मातीसाठी लढतोय. मला अटक केली तर माझे शिवसैनिक शांत बसणार नाहीत. सरकारच्या दबावाखाली पोलीस मागे हटले नाही. संध्याकाळी बातमी आली, balasaheb thackeray अटकेत. मुंबई थरथरली. त्या क्षणी अनेक शिवसैनिक रडले, काहींनी स्वतःला इजा केली, काहींनी ओरडून घोषणा दिल्या, साहेब जिंदाबाद. आता इथं एंट्री झाली छगन भुजबळांची. पूर्वी शिवसेनेचे आक्रमक नेते, पण नंतर पक्षातून बाहेर पडून काँग्रेसमध्ये गेले होते. तेव्हाच त्यांचं बाळासाहेबांशी राजकीय शत्रुत्व सुरू झालं होतं. लोक म्हणत होते, भुजबळ साहेब आता बाळासाहेबांवरती सूड उगवतील. आणि खरंच त्या काळात भुजबळ यांच्यावर आरोप झाले की त्यांनी अटकेसाठी जोरदार लॉबी केली. भुजबळ म्हणाले, कायदा सर्वांसाठी सारखा असायला हवा, ठाकरे असो वा भुजबळ, कोणीही कायद्याच्या वर नाही. पण शिवसैनिकांचा विश्वास बसत नव्हता. त्यांना वाटलं, हा भुजबळ जे कधी साहेबांचा माणूस होते तेच आता शत्रू म्हणले. त्या काळात टीव्ही आणि वृत्तपत्रांनी ही घटना तुफान दाखवली. एका बाजूला बाळासाहेबांच्या अटकेचं चित्र, दुसरीकडे मुंबईतील संतप्त जनतेचं रागीट आंदोलन.
संपूर्ण देशात चर्चा सुरू झाली, ठाकरे यांना अटक करायची हिंमत कशी झाली? हा राजकीय बदला नाही का? पण बाळासाहेबांचं उत्तर होतं. अटक झाल्यानंतर balasaheb thackeray म्हणाले, मी कुणाचं वाईट केलं नाही, मी फक्त मुंबईचा आवाज उठवला. मला जर यासाठी तुरुंगात जावं लागलं तर मला अभिमान आहे. ते दोन दिवस तुरुंगात होते, पण त्यांची प्रतिमा आकाशाला भिडली. त्यांचा फोटो, त्यांच्या घोषणांनी आणि त्यांचं शांतपण रोखठोक वागणं यानं लोकांच्या मनात भाव निर्माण केला. दोन दिवसात परिस्थिती हाताबाहेर गेली. व्यापार ठप्प, वाहतूक बंद, पोलीस थकले. शेवटी सरकारनं दबावाखाली माघार घेतली आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांना सोडण्यात आलं. मातोश्रीवर ते परत आले आणि पुन्हा घोषणांचा समुद्र उसळला. साहेब आले, सिंह परतला. या घटनेनंतर बाळासाहेबांची लोकप्रियता गगनाला भिडली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शिवसेना भाजपचं सरकार आलं. मुख्यमंत्री झाले मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री झाले छगन भुजबळ नाही, कारण तेव्हापर्यंत ते विरोधक होते. राजकारणानं चक्र फिरवलं होतं. भुजबळ जेव्हा शरद पवारांच्या काँग्रेसमध्ये गेले तेव्हा ते म्हणाले, मी माझ्या विचारांसाठी गेलो, सोडासाठी नाही. पण जनता म्हणाली, भुजबळ साहेब हा बदला होता की विचार. मित्रांनो, त्या अटकेच्या घटनेनं महाराष्ट्राचं राजकारण कायमचं बदललं. शिवसेनेला एक वेगळ्या आत्मविश्वासाचं बळ मिळालं आणि लोकांच्या मनात बाळासाहेबांची प्रतिमा राजकारणातला खरा बाप अशी कायमची कोरली गेली. कायद्याच्या नजरेत ती अटक एक औपचारिकता होती, पण जनतेच्या नजरेत ती अटक म्हणजे क्रांती होती. एक असं प्रतीक की कोणीही सिंहाला जखडू शकत नाही. सत्ता येते जाते, पण balasaheb thackeray यांचं नाव ते प्रत्येक मराठी माणसाच्या धडपडीत कायम राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.